की शेवटी बापाने म्हणावं, काडी लावायला सुद्धा मला येऊ नकोस, असं मुलांनी वागू नये. अशी उदाहरणं बघितली की नाही? आई बाप मुला सांगतोस पेटवायला सुद्धा येऊ नकोस, घरात पडून राहू, वास आल्यानंतर म्युनिसिपालिटी उचलून नेईल. तुझा हात लागण्यापेक्षा तुझं तोंड बघायला नको. मुलाने असं वागू नये आणि आई वडिलांनी असं वागू नये. कळलं? आई वडिलांनी सुद्धा मुलांच्या बाबतीत, आपल्या सुनांच्या बाबतीत इतकी टोकाची भूमिका घेऊ नये, हेही लक्षात घ्या. एक महत्वाचं सांगतो आणि पुढे जातो. तुम्हाला म्हण माहिती आहे, टाळी एका हाताने वाजत नाही, दोन्ही हाताने वाजते. बरं का? आई वडिलांनी सुद्धा जेव्हा एखादी दुसरी मुलगी आपल्या घरात येते तेव्हा हेच समजावं, आता इथून पुढे ही आपली मुलगी आहे म्हणून समजावं. तुमच्या मुलीने स्कर्ट ब्लाऊज घातलेले चालतात, पंजाबी घातलेले चालतात, आणि सुनेला जाच का? तुमच्या मुलीने घातलेले चालतात. अहो अलीकडे सगळेच घालतात, <laughs> तिला कॉलेजमध्ये जायचं असतं, घातलं म्हणून कुठे बिघडलं? आणि तिच्यापेक्षा एक वर्षाने लहान आहे सून, नांदायला आलीस, पदर घे, नाही तर नीट कपडे कर, एवढं कशा करता जाच? थोडस जरा मन मोकळं ठेवा, म्हणजे तुमच्या घरात हे रामायण घडायचं नाही. काय म्हटलं मी? हे असलं रामायण घडायचं नाही. पुढचं सांगू का? हे रामायण इथपर्यंत थांबलं तर बरं, पुढे महाभारत होईल. <laughs> पुढे काय होईल? त्या रामायणाचं रूपांतर महाभारतात होईल. म्हणून ही कथा शिकण्यासारखी आहे. भरतासारखा मुलगा आपल्या आईचं काळं तोंड बघायला तयार नाही का? याच्यात काय भरताचा दोष आहे? तसे इथे अनेक असतील की जिथे मुलांचा दोष नसतो पण आई वडिलांचा दोष असतो. इथे अनेक असतील की आई वडील अत्यंत सज्जन आहे आणि मुलांचा दोष असतो. म्हणून दोघांनी नीट वागा, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. तरच संसार सुखाचा, नाही तर काय उपयोग आहे? अरे काय पैसे टक्के घेऊन बघितला आहे ते सगळं ठीक आहे, हा शेवटी समाधान पैसा देत नाही. एक सांगू का, पैसा प्रतिष्ठा देतो आणि ज्ञानेश्वरी समाधान देते.
काय भागवत समाधान देत, नाथांचं रामायण वाचलं तर समाधान मिळतं, बाकी काय प्रतिष्ठा मिळते. वशिष्ठ येऊन आपण पाहय भरताचे मुन, पुत्र धर्माचे लक्षण निजवचन बोलत तुम्ही तव चौघे. वशिष्ठ सांगू लागले, वशिष्ठा तुझ कैकई हरिके झाली रांड, जळो तिचे काळे तोंड, वनवासाचे पाखांड, त्यासी वितंड वाढवेल, कैकी केवळ पै नष्ट. हे सांगतायत बाबा असं बोलू नकोस. ते म्हणले ऐकोनी वशिष्ठाचे वन, भरत पडला मूर्छापन्न, दीर्घ पडले अरे म्हणे तू राज्यावर बस. वशिष्ठा तुझ करीतो नमन, किती पासी माझे मन. अरे एकदा मी सांगितलं ना की मला राज्याभिषेक नको आहे. वशिष्ठा किती माझं मन पाशील रे. आता कोण कोण मला किती दुःख देणार तुम्ही, किती दुःख देणार आता. अरे गुरुराया, तूही माझं मन पाहतोस, माझी परीक्षा पाहतोस. मला रामा इतकं जीवनामध्ये दुसरं काही प्रिय नाही आहे. श्रीराम सांडोनी वरा जरी बैसोल अभिषेचनी, तरी मी आज आलो मद्यपानी मातृगमनी अतिनिष्ठ. अरे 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 तुला सांगू वशिष्ठ कुलगुरू, अरे मी जर राज्यावर बसतो तो मातृगमनी झालो, मद्यपी झालो. म्हणून चरणी ठेविला माथा, एथोनी मागुती गुरुनाथा, राज्याभिषेकाची कथा मज सर्वथा न पुसवी. ऐकोनी भरिताचे वचन, वशिष्ठ झाला सुखसंपन्न, हृदय धरिला लुंगणाती सज्ञान, तुझ्या सवे घेऊन माता, भेटी येईन मी रघुनाथा. चल बाबा तुझ्या बरोबर मी रघुनाथाच्या भेटीला येतो. सद्गुरु झाला सुप्रसन्न, भरते त्राटले निशाण, सेना सन्नद्ध कर संपूर्ण, शीघ्रगमन वनवासी. झालं, सगळ्यांना आनंद झाला. दौंडी पिटली, निशाण. आता मोठा छत्रपती राजा त्या निशाणाच्या खुणा होत्या, निशाण पेटल्यावर कळलं सैन्य सज्ज करायचंय. आणि सांगितलं निघाला. सगळे निघाले. होईल श्रीराम दर्शन, उद्यमी चालले सोन संपूर्ण, उभय लोभी ठेवूनी मन निघाले जन, सगळे निघाले. वाणी सिद्ध केला पसारा, सोने सोनार सोवनी सोनार जोशी, हा जे जे होते ते निघाले. चालल्या पक्वान्न परवडी, गवळी खिरारे थोप, गवळी निघाले दूध घेऊन. पुत्रा लागी द्याव्या माता, स्त्री पुत्रा लागी निघे माता, पुतण्या लागी धावे चुलता, श्रीरघुनाथा पहावया. सुतार शस्त्रकर रजुकर, मार्गी विकार होईल अपार, घेऊन या पायतणाचा भार.
हे आमच्या माऊलीच्या सोहळ्याबरोबर बघायला मिळतं. काय ज्ञानेश्वर महाराजांचा सोहळा निघतो की नाही, हे सगळे असतात बरोबर. काय दुकानदार अमके तमके खम कोण नाही असं काही नाही. तसं इथे राम निघाल, सकुटुंब निघाले समस्त, भाडे न मिळे तेता अर्थ, एक म्हणती निघा त्वरित दूर भरित अंतरला. घरी रावण न राहे कोणी, एती एरा एरा रुसोनी, श्राम पहावया नयनी उल्हास मनी सर्वांच्या. अतिशय सर्व घरी कोणी राहायला तयार नाही. हे म्हणतात तू राहा, कोणी म्हणतात म्हातारीला अगं तू म्हातारे घरी राहा, तुला चालता येणार नाही, बस गप, हा तुझ्यापेक्षा नीट चालीन, हा मला सांगू नको गप्पा, तू राहा, तू राहा. काय मला राहा म्हणतोस, मग तुला राहायला काय झालं, तू राहा. निघाले तुझ्यांचे संभार, हा अवघे आ भाडे करू नेले गाडे. हा म्हणजे त्यावेळेला सुद्धा भाड्याच्या गाड्या मिळत होत्या. काय सगळे भाडे करू, गाड्या विड्या झुपून, हा बैलाच्या गाड्या घोड्याच्या गाड्या निघाल्या थाटून. निघाले तुझ्या संन्याशी चालले अपार, नागवी चालले दिगंबर, श्रीराम पारवा श्वेतवारुयुक्त रथ, सुंदर पांढरा शुभ्र घोड्याचा रथ आणि त्याच्यावर भरत बसलेला आहे. पालिके माझी वाऊनी कौशल्या सुमित्रा पालख्या घेतल्या आणि पालख्यामध्ये कैकेयी आणि सुमित्रा दोघी बसलेले आहेत. फक्त जात नाही कोण, कैकेयीने जी निशेषी तिथे झाले परम दुःख, राम ना रावो भरत ही देख काळे मुख केवी दाऊ. अतिशय तिला वाईट वाटलं. भरत म्हणला येऊच नकोस, येऊच नकोस. काय हा रामाला तुझं दर्शन नाही, पण तुझं भाग्य नाही की रामाचं दर्शन तुला व्हावं, येऊच नाहीस. आणि अतिशय दुःख वाटलं. मग जरा कळू लागलं, रामही गेला आणि भरतही गेला. एक सांगू का, राम जसा गेला तसा त्याच्या मागे भाव पण गेला. राम गेला त्याच्या मागे भावही गेला. अहो रामाला मानत नाही याला का भाव म्हणावा का? जेव्हा रामाबद्दल मनामध्ये शंका निर्माण झाली तिथेच भाव त्याच्या मागे निघून गेला. अतिरथी महरथी 60 सहस्त्र भूपती सगळे निघाले. कैसा राजलोभ दुर्गर सख्या बंधू पडिले वैर, भरत सजूनिया भार श्रीराम मारू जातो. इकडे काय झालं, हे निघाले सगळे. हा आणि चतुरंग सेना भार भार चालिलात आले भागीरथी तीर, देखोनी भरताचा भार गुहक थोर क्षोभला. यमुनेच्या तीरावर सगळा हा मेळा उतरला, सैन्य उतरलं. गुहकाला वाटलं अरे म्हणे हा आता त्याचं काही चुकलं नाही. त्याला वाटलं जशी आई तसा बेटा. काय जशी आई आहे तसं पोरग आहे. काही काही हुंडा दिला नाही म्हणून माया आई आणि मुलगा दोघी म्हणून जाळतात, कळलं का? ती घासले तडाबे देत हा काडी लावतो. की सध्या उदाहरणं रोज घडतायत, पेपरमध्ये सुद्धा रोज येतंय. तेव्हा इथे त्याच्यात वाचलं म्हणून काही नवीन आहे अशातला काही भाग नाही, इथे तेच वाटलं. जशी आई तसा मुलगा. आता काय कशा करता निघाले, बाप तर गेला. कैसा राजलोभ दुर्घर, राग आला भरताला. अरे कसला राजलोभ हा, कसला संपत्तीचा लोभ हा. अरे गेला तर जाऊ दे, निवांत राहिला तिथे तो चित्रकूट पर्वतावर, आणि हा का निघाला? जाऊन देत नाही म्हणे. रामच खरा आमचा राजा, याला जाऊन देत नाही. सख्या बंधू पडिले वैर, भरत सजोनी भार, श्रीराम रामचंद्रा मारू जातो, माझा स्वामी रघुनाथ, याचा कृपा हे घात, रणी विभांडीन भरत सैन्य समस्त छेदीन. भरताला ठार करीन मांडून सबंध सैन्य खलास करून टाकीन. श्रीराम माझा माता पिता, श्रीराम माझा श्रीराम सद्गुरु निजात्मता, त्याचा करावयागात ससैन्य जात असे भरत. भरत धावला त्याचा घात करण्याकरता. राम भक्त मी सत्य, मी श्रीरामाचा मेटकरी ठेवला असे गंगा तिरी. भरत येऊन कैशापरीत परतिरी उतरेल, बघू कसा जातो परीकडे. श्रीरामाच्या निज कार्यार्था निःशेष वेचिन जीवता, भरता सांगती सैनिक उद्धासे आले गुहक. भरताला सैनिकांनी सांगितलं, हो म्हणले महाराज, हे सगळे लढण्याकरता आलेत शस्त्रास्त्र घेऊन. राजा निमाला ऋषेस आम्हासी परका झाला गुहक. भरताला मोठं वाईट वाटलं, अरे राजा गेला, राम गेला, बरोबर आमचा हा मांडली काय, आणि तो सुद्धा आम्हाला परका झाला का? काय झालं, किती वाईट घडलं हे. गुहक बाकुडे ते किती. आता भरत तो भरतच, तो म्हणले हा गुहक मारतो म्हणतोय, पण याची किंमत काय? अहो शेवटी रामाचा अंश होता तो, एका क्षणात त्याला खलास करून टाकीन.
विचारे बोलिला भरत गुहक रामाचा अत्याप्त, त्याचा न घेता व्रतांत युद्ध कदनार्थ बुद्धी. कळलं का? काय बुद्धी सुचली? त्यांनी बाण घेतलाय, त्यांनी तलवार उगारली आहे, पण तसं युद्ध करू नये. म्हणून पहिल्यांदा दुसऱ्याची बाजू समजून घ्यावी आणि समजून घेतल्यानंतर आपली तलवार उपसली तर हरकत नाही. पण आपण बाजू न समजून घेता जेव्हा तलवार उपसतो तेव्हा त्रास होतो. तुमच्याकडे तलवारी नाहीत पण शब्दाच्या आहेत, काय कृतीच्या आहेत नाही का? त्या आपण एकमेकावर उपसल्याशिवाय राहतो का?